मैदान 26/11/2025 रोजी झालेल्या मैदानात ना आता इथेशी पप्पूशेठ पाटील यांनी शर्यत जिंकली. याचा नंतरचा पूर्ण दृश्य आपण या शर्यतीत दाखवू. आता आपण बघत आहे आपल्या मैदानाचा दृश्य ना तिथे बैला काढतात आपली शर्यतीला पळण्यासाठी जाण्यासाठी आणि तो दृश्य इथं टोल नाका लावलेला असतो म्हणून इथे थांबून ठेवलेले असतात बैला आणि 10-10 गाड्यांचा टोल नाका असतो. त्याच्या हिशोबाने आपल्याला आता ही पळणारी बैला दूध दिसणार आहेत मैदानाची. हा पहा दृश्य, इथं टोल नाका सोडण्यात आलेला आहे आणि इथून पुढं जातील आणि पुढं प्रत्येकाच्या नंबरनुसार शर्यतीत बैला पळवण्यात येतील. ज्या गाडीचा नंबर लवकर असतो त्या गाडीच्या हिशोबाने, म्हणजे त्या ज्या समोरच्या गाड्या असतात त्या हिशोबाने टोल नाका असतं. 10-10 गाड्या सोडल्या जातात प्रत्येक टायमाचे. आणि हा तुम्ही पाहू शकता सुंदर असं दृश्य मैदानाचा आणि पुढून गाडी येत आहे आणि हा गाडीचा आपला सुतावला दृश्य. सूत म्हणजे जो जिंकत सुतावर पहिला त्याचा बैल लागतो तो जिंकला जातो आणि त्या हिशोबाने आपल्या गाडीचा विजय होतो. तुम्ही पाहू शकता सुंदर गाड्या आणि त्याच्यामध्ये सुताचा पण दृश्य दिसतं. बघा कोण आला कोण गेला तो समोर समोर दिसतो. मस्त सुंदर असा दृश्य आम्ही काढलेला आहे आणि तो तुम्हाला आवडेलच. पूर्ण गाड्यांचा वरून काय युट्यूबवरवाले टाकतात वरून कॅमेऱ्यावाले, तो वेगळा दृश्य आणि हा समोर समोर लाईव्ह मध्ये घेतलेला आमचा दृश्य पाहू शकता. सुंदर असा गाड्यांचा पळण्याचा दृश्य. एका मागून एक गाडी लवकरात लवकर सोडण्यात आलेली होती. आता गाड्याच आपल्या तेवढ्या जमलेल्या होत्या. नंतर मग गाड्या उशिरा होतात आणि अंधार पण लवकर पडतो. त्याच्यामुळे बघा किती त्या बैलांना समोरच्या टाकून आलेली गाडी एकदम भारी. पाहू शकता समोर गाड्या आलेल्या तुम्ही किती एका मागोमाग आता किती गाड्या इकडे तिकडे चकारीत जातात. आता ही समोरची पण गाडी आपल्या चकारीत गेले, पण आता देवाच्या समोर आल्यावर ते देवबात होऊ शकतं का नाही की ती आता झेंडा मालक देईल त्याला, त्याच्यावरच समजेल. पुढच्या गाड्या पाच पाच सोडण्यात आलेल्या होत्या, तरी पण तुम्ही पाहू शकता दृश्य आणि सुंदर असा आम्ही घेतलेला हा रमणीय व्हिडिओ. समोर पाहू शकता एक गाडी बाहेर गेलेली आहे आणि दुसरी गाडी समोरासमोर आलेली आहे. अशा पण गाड्या असतात का इतका पण नियोजन चांगला असतं का सर्व मैदानात बॅरिगेट लावलेला आहे, तरी पण गाड्या बाहेर जातात.
पळण्याचा एक क्षमता असतं बैलांची पण, पण ती पण काही सुंदर असतात. तिथं आपली पारंपरिक पद्धतच आहे आणि आपण त्याच शौकला आपण शौक बोलतात. एकच नाम म्हणजे बैलगाडा नाद. आता पाहू शकता कोण येतो. एका मागून एक फास्ट दाखवण्याचा कारण असा का तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडल्यास पुढचा व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. आणि इथं बघू शकता तुम्ही, गाड्या मस्त दिसतात, सुंदर दिसतात. आपल्या व्हिडिओमध्ये काही रिप्ले वगैरे येत नाही, तरी पण आपण प्रयत्न तर खूप चांगला केला आहे की तुम्हाला पटेल असा. तुम्ही पाहू शकता गाड्यांचा दाखवण्याचा दृश्य आणि चांगल्या गाड्या एका मागून एक येतात.
आणि येत्या 28ला आणि
पाहू शकता सुंदर गाड्या आहेत. सुंदर गाड्या म्हणजे सुंदर नियोजन. आता ही गाडी पण देववाद झाली. गाड्यांचा पिकअपच एवढा बैलांचा असतं तर तिथं कोण नंतर 11 टक्क्याची म्हणजे लढत असल्या कारणाने मग बैलांना सांभाळणं पण ड्रायव्हरच्या हातात नसतं. पाहू शकता सुंदर मैदानाचा दृश्य आणि दोन्ही बाजून पब्लिक, बॅरिगेट पण मस्त लावलेला पाहू शकता तुम्ही. एक गाडी मागं आणि एक गाडी पुढं. विजयी तर गाडी होणारच कोणती ना कोणती. जो आखाड्यात पैलवान उतरतो तो एक ना एक जिंकतोच. पाहू शकता सुंदर गाडी आलेली आहे. सुंदर मालकांचा पण या त्यांच्या बैलांवर एवढं प्रेम करतात. प्रेम तर आपण सर्वजण करतोच आपल्या बैलांवर, आणि त्यांच्या रुटीनचा पण वेगळा कार्यक्रम असतो ना. आता पाहू शकता तुम्ही आपल्या मैदानाचा दृश्य एकदम सुंदर. आता समोर आलेला आहे mathur 1001 मथुर बैल. अजून बघा किती रग आणि किती पॉवर, बैल किती सुंदर, खरोखर सुंदरच आहे. आता हिंद केसरी श्रीनाथ मैदानात पण त्याने सुटून नसता आला तर खरोखरच आमच्या मते पण तरी पहिला नंबर काढला असता, तरी पण तिसरा नंबर आला. सुंदर असा मथुरचा अभिनंदन, खूप खूप अभिनंदन. आता पुढच्या गाड्या बघूया आपण. समोर दिसत आहेत, एका मागोमाग एक येत आहेत. पाहू शकता तुम्ही सुंदर गावठी बैला. आता ही गाडी मगाशी फाकली होती ती थोडसा बाहेर गेली. ती बाहेर गेल्यावर गाडी थोडी कुठेतरी भसकते, त्या हिशोबाने चांगली.
बैलांचा सांगूच नका, बैलांचा पॉवर ऑलरेडी असतच. पाहू शकता तुम्ही, गावठी बैल आलेली आहेत छोटी छोटी आणि छोट्या बैलांमध्ये लढत. आता पाहू शकता थोडी वासरा आणि मोठा बैल, त्यांना काय बोलतात पाहू आता कोण बाजी जिंकते. आता पहा, ही टोलनाक्याच्या आसपास राहिलेली सर्व गाडी मालकाई बैला आलेली आहेत पळण्यासाठी स्तब्ध. आता पुढे गेल्यावर त्यांना आणखी एक टोलनाका लागेल, नंतर पळण्याच्या मार्गाला लागतील ते. एका मागोमाग एक आता सोडण्यात येईल टोलनाका आणि पुढं जातील आपल्या पळण्यासाठी. ज्या ज्या मालकांच्या पावत्या असतात त्या त्या मालकांच्या सोबत लावले जाते. हे बघा, समोर गाड्या आल्या, पाहू शकता सुंदर असे दृश्य आणि याच्या पुढचा पाहू शकता तुम्ही, लईच भारी म्हणजे लईच भारी, एक नंबरच्या गाड्या पळतात मैदानात. मैदान तर सुंदरच आहे, माती पण तिथली सुंदर आहे. मैदानात दगड धोंडा कोणत्या बाबतीचा छोटा छोटा पण नाही दिसत नाही, काही समोरच नाही, ते काय तिथे दिसत नाही काही. त्या आयोजकही तेवढा नियोजन केलेलं आहे, आयोजक सुंदर उसटणे वाले. काही मैदानात दगड धोंडे भरपूर असतात, त्यांच्या व्यतिरिक्त हा सुंदरच मैदान आहे, खूप सुंदर मैदान. ना मैदानाचा महाराष्ट्राच्या काय बोलला तर आपल्या भारतात नाव झालेलं आहे. बैलगाड्या क्षेत्रातला मैदान म्हणजे सुंदर कोणता तर मुंबईमधला, मुंबई ठाणे इथला एकदम सुंदर मैदान तुम्ही पाहू शकता. सुंदर मैदानाचा दृश्य. शर्ती खूप घेतलेल्या आहेत आम्ही पण, याच्या पुढे पण खूप खूप चांगल्या शर्यती आहेत, तुम्ही पाहू शकता. ज्या ज्या शेताच्या व्यतिरिक्त तुम्ही बघू शकत नाही त्या सुंदर सुंदर शर्ती, सुंदर शर्ती.
आणि आता शर्यतीमध्ये उजवी साईड. आणि आता आलेल्या शर्यतीमध्ये उजवी साईड धन्यवाद.
उजवी साईड धन्यवाद. थोडा मागच्या.
आणखी या पद्धतीने प्रोत्साहन आपण परमेश्वर आणि अख्खा हजार यांना लवकरात लवकर पडला.
आणि आता आलेल्या शर्तीमध्ये
श्री महालक्ष्मी प्रसन्न अख्खा शाखा उसळते दुसऱ्या पदाच्या बिंदूच्या गुणाचे मानकरी त्याकडे 500 रुपये धन्यवाद.
सुंदर अशी गाडी शर्तीमध्ये
आणि माझ्या छकलेले पावती घ्या.
काकरवाडकरांच्या राजाची आणि तसा आता आलेल्या शर्तीमध्ये उजवी साईड आणि आता आलेल्या शर्तीमध्ये आणि आता आलेल्या शर्तीमध्ये उजवी साईड धन्यवाद.
आणि पुन्हा एकदा खुश खबर आक्रमणाच्या उघड्याच्या चेहऱ्यावर प्रसन्न मंडळ प्रणाली दोन आदर्श यांना या ठिकाणी सोडले.
डावी साईड. आणि आता आलेल्या शर्तीमध्ये उजवी साईड धन्यवाद.